उद्या उपराष्ट्रपतीपदासाठी निवडणूक आहे. धनखड यांनी दिलेला राजीनामा आणि त्यानंतर NDA आणि इंडिया आघाडी अशा दोन्हीकडून उमेदवारी दाखल झाल्यानं ही निवडणूक रंगात येणार असं बोललं जात आहे. वास्तविक NDAकडं आवश्यक मतांपेक्षा 30हून अधिक मतं अतिरिक्तच आहेत. पण नायडू काय करणार, नितीश कुमार काय करणार, साऊथचे आमदार एकगठ्ठा होणार का अशा चर्चांनी जोर धरलाय. दुसरीकडं बिहार निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची ठरते. SIRमुळं कुठंतरी भाजप बॅकफूटवर गेल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या यात्रेमुळं भाजप बॅकफूटवर जाऊ लागली. आईचा उचललेला मुद्दासुद्धा कामी येत असल्याचं बोललं जाऊ लागलंय. अर्थात बिहार निवडणुकीपूर्वीच मोदी बॅकफूटला गेलेत, ही संधी साधून इंडिया आघाडी डाव साधेल असं बोललं जाऊ लागलंय. तरीही भाजप निवांत आहे. आपल्याकडं अतिरिक्त मतं आहेत म्हणून भाजप आघाडी निवांत आहेच. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे NDA आघाडीत कोणी दगा दिलाच तर एकनाथ शिंदे चमत्कार करतील. तशा चमत्काराची पूर्वतयारी शिंदेंनी केलीच आहे. ऑपरेशन टायगर सेट आहे आणि कधीही ठाकरेंचे खासदार फुटतील असंही बोललं जात आहे. नेमक्या चर्चा काय सुरू आहेत आणि शिंदे या तयारीत आहेत का, दिल्लीत नेमकं काय घडतंय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर सुरुवात करूया ती भाजपच्या गरजेपासून. भाजप पूर्ण बहुमतात आहे आणि एका हाती भाजपचा उमेदवार निवडून येईल या शक्यतेवर दिवसेंदिवस संशय घेतला जाऊ लागलाय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे दिलेले उमेदवार. भाजपनं दक्षिणेचा म्हणजेच तामिळनाडूचा उमेदवार दिल्यानंतर इंडिया आघाडीनं सुद्धा तेलंगणाच्या बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली. अर्थात दक्षिणेतूनच उमेदवारी दिल्यानंतर भाजपच्या गोटात हालचाली सुरू झाल्याचं बोललं जाऊ लागलं. त्याचं प्रमुख कारण म्हणजे नायडूंची भूमिका. नायडू आणि बी सुदर्शन रेड्डी हे पूर्वाश्रमीचे मित्र. अनेक कायदेशीर प्रकरणातून चंद्राबाबू नायडूंना बाहेर काढण्याचं काम सुदर्शन रेड्डी यांनी केल्याचं बोललं जातं. दुसरीकडं सुदर्शन रेड्डी यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तेलुगू बिडा चर्चेत येऊ लागला. नायडू जरी NDAच्या उमेदवारामागं उभे राहणार असतील तरीही नायडूंचे खासदार हे तेलुगू अस्मितेच्या विरोधात जाण्यास तयार नाहीत असं सांगण्यात येऊ लागलंय. अर्थात काही दिवसांपूर्वी NDAच्या खासदारांसाठी ठेवलेली डिनर पार्टी रद्द करण्यात आली. उत्तर भारतात होणाऱ्या पावसामुळं ती रद्द झाल्याचं जरी सांगण्यात आलं असलं तरी काही सहकारी पक्ष नाराज असून ही गोष्ट उघड होऊ नये म्हणून ही पार्टी रद्द झाल्याचा दावा देखील करण्यात आला. अर्थात कारणं अनेक आहेत, पण मोदींच्या काळात प्रत्येक निवडणूक प्रचंड बहुमताने जिंकणारी भाजप यावेळी काठावर आहे हे देखील खरं आहे. कारण गेल्या वर्षी जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा जगदीप धनखड यांना 528 मतं मिळाली होती, तर मार्गारेट अल्वा यांना 182 मतं मिळाली होती. आज निश्चितच 500 पार होणारी संख्या भाजपकडे नाही.
थोडक्यात वरच्या जुळवाजुळीत भाजपच्या हाती काहीतरी हवं आणि त्यातूनच जे उद्या करायचं आहे ते आज करू या विचारातून ऑपरेशन टायगरची आखणी केल्याचं बोललं जातं. थोडक्यात आत्तापर्यंत भाजपला सध्या गरज आहे आणि या गरजेत एकनाथ शिंदे पुढे आले तर ते स्वतःचं प्रस्थ पुन्हा वाढवू शकतात असं बोललं जात आहे. त्यातूनच ठाकरे गटाच्या काही खासदारांवर डोळा ठेवून कार्यक्रम आखण्यात आल्याची चर्चा आहे. आता अशीच चर्चा फेब्रुवारी महिन्यात रंगली होती. ऑपरेशन टायगर हा तेव्हा चर्चेत आलेला शब्द, मात्र तेव्हा ही फक्त चर्चाच होती. आता मात्र हीच ती वेळ म्हणत शिंदेंनी आखणी केलेली आहे असं बोललं जात आहे, ज्यामध्ये ठाकरे गटाच्या 6 खासदारांना शिंदे गटानं गळाला लावल्याची देखील चर्चा असल्याचं सांगण्यात येत आहे. आता मूळ मुद्दा हा आहे की एकनाथ शिंदे सध्या ऑपरेशन टायगर करतील का? हो म्हणण्याची काही कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण राज्यातली प्लेसमेंट. राज्यात एकनाथ शिंदे बॅकफूटवर गेल्याचं चित्र आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस. सुप्त स्पर्धेत एकनाथ शिंदेंना केंद्राचा पाठिंबा आहे, पण राज्याच्या राजकारणात आपल्याला डावललं जात असल्याची मानसिकता शिंदेंची झालेली आहे. याच राजकारणातून केंद्रात आपलं महत्त्व वाढवण्यासाठी एकनाथ शिंदे धडपडतायत. जेव्हा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला गरज पडली आणि नायडू नितीश साथ सोडतील अशा चर्चा झाल्या तेव्हा एकनाथ शिंदे मदतीला धावून गेले. हे चित्र शिंदेंसाठी पुन्हा क्रमांक 1 वर आणणारं ठरेल. अर्थात एकनाथ शिंदे लगोलग मुख्यमंत्री होतील असं आपण म्हणत नाही, पण सातत्यानं शिंदे बॅकफूटवर पडतायत ते दूर होईल. शिंदेंना टाळणं फडणवीसांसाठी तितकं सोपं ठरणार नाही, कारण महाराष्ट्रातून लोकसभेचे भाजपचे फक्त 9 खासदार असताना शिंदेंचे 7 प्लस ठाकरे गटाचे 6 खासदार जोडून घेतले तर हा आकडा 15वर जातो. थोडक्यात या राजकारणात महाराष्ट्रातून सर्वाधिक खासदारांचं बळ NDAच्या उमेदवारामागे एकटे शिंदे उभं करू शकतात आणि असं झालंच तर शिंदेंचं अडचणीत येणारे राज्याचे नेते शिंदे जात्यात असल्याचं नरेटिव्ह लगोलग दूर होऊन जातं. हो म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मुंबई महापालिका आणि ठाकरे भाजप संबंधांवर खिळा ठोकणं. शिंदेंसाठी प्रमुख अडचण ठरताना दिसणारी गोष्ट म्हणजे ठाकरे भाजपचे सूर जुळणं. काही दिवसांपूर्वीच मराठा आंदोलनावरून राऊतांची फडणवीसांबाबतची भाषा मऊ झाली. गेल्या अधिवेशनात देखील फडणवीस ठाकरेंचा सन्मान करतानाच दिसले. अर्थात कुठेतरी भाजप ठाकरेंसोबत पुन्हा जुळवून घेतंय असं बोललं जाऊ लागलं. कोणाचंही राजकारण असं संपत नाही म्हणत एक प्रकारे ठाकरे ब्रँड आजही महत्त्वाचा असल्याचं फडणवीसांनी अधोरेखित केलेलंच आहे. अशावेळी ठाकरे आणि भाजप ही दरी अजून वाढवण्याची चाल शिंदे खेळतील. ठाकरेंचे खासदार फुटलेच तर ही गोष्ट भाजपच्या पाठिंब्यानं झाल्याचं ठाकरेंचं मत अजून घट्ट होईल. अर्थात या कृतीमुळं जी काही तडजोडीची भाषा सुरू होणार होती किंवा शिंदेंवर दबाव टाकण्यासाठी भाजपच्या राज्यातील नेत्यांकडून ज्या कृती होत आहेत त्याला लगाम लावण्याचं काम शिंदे खासदारांच्या क्रॉस वोटिंगमधून करू शकतील.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठाकरेंना महापालिका निवडणुकी अगोदरच असा धक्का दिला तर एकतर मुंबई महापालिकेच्या जागांसाठी शिंदेंची बार्गेनिंग पॉवर वाढेल, तसंच शिंदेच वरचढ ठरतायत या परसेप्शनमधून पुन्हा शिंदेंकडं इन्कमिंग सुरू होईल. तिसरं कारण म्हणजे शिंदेंची सेना बरखास्त होईल, पक्षचिन्ह जाईल ह्या चर्चांना ब्रेक लावणं. तेलंगणाच्या प्रकरणानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे असणारं पक्षचिन्ह पुन्हा ठाकरेंकडे जाईल अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. दुसरीकडं संपूर्ण शिंदे गटातीलच आमदारांना भाजपमध्ये सामील व्हावं लागेल असंही बोललं जात आहे. अर्थात कोर्टाचा संदर्भ देऊन वारंवार शिंदे कसे बॅकफूटवर जातील हे परसेप्शन तयार केलं जात आहे. अशावेळी योग्य टायमिंग साधून शिंदे नेहमीप्रमाणे अशा चर्चांना मूठमाती देण्याचा कार्यक्रम करू शकतात. अर्थात या तीन महत्त्वाच्या कारणांमुळे ऑपरेशन टायगर होणारच नाही असं म्हणता येत नाही. गतवेळी शिंदेंच्या कॉन्टॅक्टमध्ये ठाकरेंच्या एकूण 9 खासदारांपैकी 6 खासदार असल्याचं बोललं गेलं होतं. त्यामुळं याच 6 जणांच्या जोरावर NDAला अजून भक्कम करायचं काम शिंदेंनी केलं आणि आपल्या पातळीवर ऑपरेशन टायगर राबवलं तर शिंदे गेल्या 6-8 महिन्यात आपली बॅकफूटवर गेलेली इमेज वरचढ ठरवू शकतील आणि त्यासाठी केंद्राच्या गरजेला आपणच कसे आलो असा मेसेज देखील केंद्राला देऊ शकतील. तुम्हाला याबाबत काय वाटतं? उद्याच्या निवडणुकीत ऑपरेशन टायगर होईल का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.